तर बघू शकताय गाड्यावर मिळतात तसे कुरकुरीत कोबी मंचुरियन तयार झालेले आहेत. घरच्या घरीच अगदी झटपट असे तयार होतात आणि खायला तेवढेच मस्त असे लागतात. अगदी साधी सोपी अशी रेसिपी आहे. तर कोबी मंचुरियन बनवण्यासाठी इथं मी एका भांड्यामध्ये 3 वाटी चिरलेला कोबी घेतलेला आहे. बारीक असा कोबी चिरून घ्यायचा. कोबी तुम्ही बारीक असा किसणीने किसू शकता किंवा चॉपरमधून चॉप करू शकता बारीक असा. मी इथं बारीक चिरून घेतलेला आहे कोबी. आता यामध्ये 1 चमचा मी काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. तुम्ही बेडगी मिरची पावडर वापरू शकता किंवा घरी जी उपलब्ध आहे ती वापरू शकता. काश्मीरी लाल मिरची पावडर घातल्यामुळे मंचुरियनला लालसर मस्त असा कलर येतो. त्याचबरोबर 1 चमचा आलं लसूण पेस्ट आणि चिमूटभर खाण्याचा लाल कलर घातलेला आहे. आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल. चवीनुसार थोडं मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व आपण कोबीमध्ये मिक्स करून घेऊ. चांगला हाताने मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मी अर्धी वाटी कॉर्नफ्लोअर घालणार आहे. कॉर्नफ्लोअर घातल्यामुळे मस्त कोबी मंचुरियन कुरकुरीत असे होतात. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लोअर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ वापरू शकता. तांदळाचं पीठ घातल्यामुळे सुद्धा मस्त अशी कुरकुरीत होतात मंचुरियन. आता कोबीमध्ये कॉर्नफ्लोअर चांगलं मिक्स करून घेऊ. कॉर्नफ्लोअर सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं, म्हणजे लागेल तसा मैदा आपल्याला घालता येतो यामध्ये. कॉर्नफ्लोअर मिक्स करून घेतल्यानंतर आता मी मैदा घालणार आहे. तर त्यासाठी इथं मी 1 वाटी मैदा घेतलेला आहे आणि थोडा थोडा मैदा मी कोबीमध्ये घालत आहे. कोबीला पाणी सुटतं, त्यामुळे यामध्ये अजिबात पाणी वापरू नका. बिन पाण्याचं चांगलं मळून घ्यायचं. तर बघू शकताय साधारण 1 वाटी मैदा मी पूर्ण यामध्ये घातलेला आहे. आता मंचुरियनचं पीठ आपण चांगलं मळून घेऊ. जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही असं, म्हणजे मंचुरियन मस्त कुरकुरीत अशी होतात. तर या पद्धतीने बघू शकताय पीठ मी तयार करून घेतलेला आहे. मंचुरियन हाताने सोडता येतील इतपत ते घट्टसर असं ठेवायचं. आता आपण मंचुरियन तळायला घेऊ. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल आता चांगलं गरम झालेलं आहे. यामध्ये आपण मंचुरियन सोडू. तर या पद्धतीने बघू शकताय तेलामध्ये मंचुरियन सोडायचे आहेत. छोटे छोटेच मंचुरियन सोडत आहे मी, म्हणजे काय होतं ते पटकन तळले जातात आणि मस्त कुरकुरीत असे होतात, आतून सुद्धा कच्चे राहत नाहीत. मंचुरियन तळताना तेल जास्त कडकडीत असं गरम करायचं नाही, नाहीतर ते पटकन तळले जातात, लालसर होतात आणि आतून तसेच कच्चे राहतात. आता मंचुरियन तेलामध्ये सोडून झाल्यानंतर लगेच झाऱ्याने हलवायचे नाहीत. एका बाजूने थोडे कुरकुरीत झाल्यानंतरच सर्व बाजूनी आलटून पालटून कुरकुरीत होईतोपर्यंत तळून घ्यायचे.
कोबी मंचुरियन तळताना गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची, म्हणजे ते मस्त असे तळले जातात कुरकुरीत होईतोपर्यंत, पटकन असे करपत नाहीत. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय कुरकुरीत असे कोबी मंचुरियन तयार झालेले आहेत. जसे गाड्यावरती कुरकुरीत असे कोबी मंचुरियन मिळतात तसेच कुरकुरीत असे कोबी मंचुरियन तयार झालेले आहेत. आता झाऱ्याने पूर्ण मंचुरियनमधलं तेल निथळून काढू आणि चाळणीमध्ये मंचुरियन तळलेले काढून घेऊ. याच पद्धतीने उरलेल्या पिठाची कोबी मंचुरियन तळून घेऊ आपण. तर मस्त असे हे कुरकुरीत कोबी मंचुरियन अगदी घरच्या घरी झटपट असे तयार होतात. तर हे कोबी मंचुरियन तुम्ही शेजवान सॉससोबत खाऊ शकता किंवा असे सुद्धा गरमागरम खायला एक नंबर असे लागतात. तर तुम्हाला जर ही झटपट कोबी मंचुरियनची रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त आणि झटपट रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.